आप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठाचे कार्य प्रशंसनीय, चंद्रकांत दादा पाटील. चंद्रकांत दादा पाटील यांची आप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठाला भेट. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी सातपुड्याच्या पायथ्याशी कुऱ्हा बहिरम येथे हरिभक्त परायण श्री आप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठाला भेट दिली. या वारकरी ज्ञानपीठामध्ये चंद्रकांत दादांचे वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार दिंडी, टाळ आणि मृदंगाच्या गजरात स्वागत केलं. अमरावती जिल्ह्यातील वारकरी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक आणि भोजन केलं. त्यानंतर चंद्रकांत दादांनी वारकरी ज्ञानपीठाच्या अद्ययावत, आधुनिक आणि संपूर्ण सोयीयुक्त इमारतीची पाहणी केली. या इमारतीमध्ये अध्ययन कक्ष, भोजन कक्ष, निवास कक्ष, वाचनालय आणि संगणक कक्षाची पाहणी केली. वारकरी ज्ञानपीठातील विद्यार्थ्यांसोबत चंद्रकांत दादांनी हितगुज केली. विद्यार्थ्यांनी त्यांच्यासमोर अभंग गाऊन दाखवला. विद्यार्थ्यांना चंद्रकांत दादांनी महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांना संतांच्या विचाराचं महत्त्व पटवून दिलं. त्यानंतर संस्थेतील सदस्यांसोबत चर्चा करताना त्यांनी प्रशंसा केली की महाराष्ट्रातील नामवंत डिजिटल वारकरी ज्ञानपीठांपैकी एक आप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठ आहे. मागील 4 वर्षापासून त्व ज्ञानमयो त्व विज्ञानमयो त्व तंत्रज्ञानमयो या संकल्पनेवर कार्य करत विद्यार्थ्यांना वारकरी शिक्षणासोबतच शालेय शिक्षण आणि तंत्रज्ञानाचं शिक्षण देत आहे. स्पर्धेच्या काळात शिक्षणासोबतच संस्कारांचं भक्कम पाठबळ या मुलांना मिळतंय. इथली मुलं ज्या सफाईदारपणे कॉम्प्युटरचा माऊस फिरवतात त्याच सफाईने टाळमृदुंगाच्या तलावर त्यांची पावलंही थिरकत आहेत. निसर्गाच्या सान्निध्यात ही मुलं शाश्वत जीवनशैलीचाही अनुभव घेत आहेत, याचा मला आनंद आहे, असे चंद्रकांत दादा म्हणाले. यावेळी त्यांच्यासोबत श्रीकांत भारतीय, संस्थेचे अध्यक्ष श्री सुधीर भारतीय, सचिव श्री अनंत भारतीय, श्री सूर्यकांत भारतीय, तुषार भारतीय, शिरीष भारतीय, मुकुंद भारतीय, राजू भारतीय, आचार्य श्री लक्ष्मण महाराज लटपटे आळंदीकर, पखवाज शिक्षक श्री सोपान महाराज वाघमारे, संगणकाचे शिक्षक निखिल गुंबळे आणि संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अखिलेश भारती उपस्थित होते.